नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani शहरातील एका अल्पवयीन मुलीस लग्नाचे आमिष व फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन वारंवार अत्याचार केल्याची घटना परभणी शहरात घडली. सततच्या प्रकाराला कंटाळून अखेर पीडित मुलीने आई वडिलांसोबत कोतवाली पोलीस स्टेशन गाठून तरुणाविरुद्ध तक्रार दिली. या घटनेबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली अधिक माहिती अशी की, जून दोन हजार तेवीसमध्ये सदरील अल्पवयीन मुलीच्या मोबाईलवर अज्ञात मोबाईलवरून मेसेज आला होता. त्यावेळी पीडितेने आपण कोण व मला मेसेज का करता अशी विचारणा केल्यानंतर संबंधिताने मी सय्यद सईद सय्यद खाजा, राहणार एक मिनार मस्जिद, दर्गा रोड, परभणी असे उत्तर आले. त्यानंतर त्यांच्यात मैत्री होऊन दररोज फोनवर एकमेकांत बोलणे सुरू होते. पुढे मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये सदर तरुण परभणीत आला व जुना पेडगाव रोडवरील एका नामवंत कॉफी शॉपवर त्यांची भेट झाली. त्यानंतर पुन्हा नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये मला तुझ्याशी लग्न करायचे आहे असे म्हणत परत भेटण्यासाठी बोलवण्यात आले. दर्गा रोडवरील आझम चौक येथील एका नामवंत मेडिकलच्या दुकानात पीडिता अल्पवयीन आहे हे माहीत असताना सुद्धा तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्याचे फोटो सुद्धा काढले. सदरील बाब घरच्यांना सांगितल्यास तुझे फोटो सोशल मीडियावर टाकण्याची धमकी देत पैशाची मागणी करण्यात आली. पीडितेकडून तीन हजार सहाशे रुपये फोटो व्हायरल न करण्यासाठी घेतले. सतत पैशाची मागणी होत असल्याने अखेर मंगळवार सहा मे रोजी पीडित अल्पवयीन मुलीने आई वडिलांसहित कोतवाली पोलीस स्टेशन गाठत तक्रार दिली. त्यावर आरोपी सय्यद सईद सय्यद खाजा यांच्या विरोधात पोस्को व विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पुढील तपास कोतवाली पोलीस करीत आहे. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Jai Hind.